रायपूर येथे महात्मा फुले नवदुर्गा उत्सवाला यंदा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माळीपुरा येथील महात्मा फुले नवदुर्गा उत्सव मंडळाने 25 वर्षांची गौरवशाली परंपरा जपत भव्य नवरात्री उत्सवाचे आयोजन केले होते. ग्रामस्थांच्या सहभागाने साजरा झालेल्या या उत्सवाने भक्ती, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा सुंदर संगम घडवून आणला. 10 दिवस चाललेल्या या भक्तिमय उत्सवाचा समारोप 4 ऑक्टोबर रोजी मिरवणुकीच्या रूपात झाला. गावभर काढलेल्या या विसर्जन मिरवणुकीत महिलांचे पारंपरिक पोशाख, युवकांचे जोशपूर्ण स्वर आणि डीजेच्या तालावर थिरकणारा उत्साह पाहून परिसर नवरात्रीच्या रंगाने रंगला होता. मिरवणुकीत महात्मा फुले मित्रमंडळाचा सामाजिक जागरूकतेचा संदेश देणारा देखावा विशेष आकर्षण ठरला. परंपरेबरोबर आधुनिकतेचा संगम साधणाऱ्या या देखाव्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. इंजिनियर विशाल भराड यांनी सादर केलेला पुष्पराज देखावा, घोडा, डीजे आणि पेपर ब्लास्टच्या वर्षावामुळे वातावरण अधिकच रंगले. रायपूर ग्रामस्थ, महिला वर्ग आणि तरुणांनी उत्साहात सहभाग घेत या नवरात्रीला अविस्मरणीय स्वरूप दिलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात रायपूर पोलीस दलाचे सहकार्य महत्त्वाचे ठरले. सुरक्षेची जबाबदारी आणि वाहतूक नियंत्रण उत्तमपणे पार पाडण्यात पोलिसांनी मोलाचे योगदान दिले. मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकदिलाने परिश्रम घेत श्रद्धा आणि संस्कृतीचा संगम घडवून आणणारा हा उत्सव यशस्वीरित्या पार पाडला. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावाचे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. देवीचे दर्शन, आरत्या, सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुका यामुळे रायपूर ग्रामस्थांनी एकात्मतेचा सुंदर संदेश दिला. 25 वर्षांच्या या परंपरेमुळे महात्मा फुले नवदुर्गा उत्सव मंडळ हे स्थानिक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचे केंद्रबिंदू ठरले आहे.